गेल्या काही वर्षापासून रिपब्लिकन काँग्रेस येतूमुळे रिपब्लिकन पक्षाचं नुकसान झालं अस्तित्व संपुष्टात यायला लागलं आणि एवढे रिपब्लिकन गट तयार झाले ज्याला कोणी ओळखत नाही ज्याच्या पाठीमागे मतांची बेगमी नाही किंवा ज्याच्या सांगण्यावर मतं मिळतील अशी लोकं नाही अशी कोणी उठतो पक्षाचं रजिस्ट्रेशन करतो अशा ऐंशी संघटना पक्षाच्या नावाने रिपब्लिकन चळवीच्या नावाने बाबासाहेबांच्या नावाने आंबेडकर चळवळीच्या नावाने निर्माण झाले आणि हे चलु सगळे काय करतात काँग्रेसला पाठिंबा राष्ट्रवादीला पाठिंबा बीजेपीला पाठिंबा शिवसेनेला पाठिंबा ह्या पाठिंब्याच्या राजकारणाने रिपब्लिकन पक्षाचं रिपब्लिकन चवीचं नुकसान झालेलं जयगिर मी भाऊ भाऊनिर्भवने रिपब्लिकन पक्ष खरीपाचा महाराष्ट्राचा मी अध्यक्ष आहे आदरणीय उपेंद्रजी साहेब रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत माजी आमदार आहेत रिपब्लिकन आणि आंबेडकरी जनतेला बंधू भगिनींना आमची नम नम्र विनंती आहे गेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या संकल्पना मांडलेल्या रिपब्लिकन पक्षाच्या संदर्भात गेल्या काही दिवसातली जर परिस्थिती पाहिली तर ती रिपब्लिकन पक्षाच्या अस्तित्वाला एक धोका निर्माण झालेला आहे बाबासाहेबांनी संकल्पना मांडलेला हा पक्ष याचे संस्थापक सरचिटणीस बॅरिस्टर राजाभाऊ खोबराकडे ज्यांना बाबासाहेबांनी आपला मानसपुत्र मानलं बाबासाहेबांच्या पश्चात त्यांनी आयुष्याच्या अखेरपर्यंत बाबासाहेबांनी त्यांच्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला नाही विदर्भाच्या आणि महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त इतर राज्यांमध्ये बॅरिस्टर साहेबांनी आपला पक्ष मोठ्या ताकदीने उभा केला एकोणीसशे सत्याहत्तर साली रिपब्लिकन पक्षाचे दोन खासदार आणि महाराष्ट्रामध्ये तीन आमदार महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा पोलोचा जो प्रयोग झाला आणि पवार साहेब जे मुख्यमंत्री झाले त्या बिगर काँग्रेस सरकारला पाठिंबा देण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या त्यावेळच्या तीन आमदारांचा उपयोग झाला आहे नव्हे तर साहेबांना मुख्यमंत्री करण्यामध्ये बॅरिस्टर राजाभाऊ खोडगडे खूप मोठी भूमिका आहे ऐंशीला सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे आमदार निवडून आले रिपब्लिकन पक्ष पहिल्यांदा फोडला तो काँग्रेसने तो गौरी साहेबांनी रिपब्लिकन पक्ष फोडला आणि त्याच्यानंतर एकोणीसशे नव्वद साली झालेलं दा रिपब्लिकन ऐक्य काँग्रेसने रामदास आठवलेंच्या माध्यमातून फोडले आज सगळे काँग्रेस किंवा इतर पक्षाची जी लोक आहेत शिवसेना फुटली राष्ट्रवादी फुटली म्हणून बी जे पीला आणि सगळ्या फुटलेल्या लोकांना गद्दार म्हणतात आमच्या चळवळीने ही भूमिका कधीच घेतली नाही आम्ही ह्या सगळ्या गद्दारांना डोक्यात घेऊन नाचलो आणि हेच आपले खरे नेते आहेत असा आम्ही विरोध राहिले पाहतो त्यामुळे खरा रिपब्लिकन कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे मॅरिटर साहेबांच्या काळामध्ये दत्ताकट्टी साहेब होते कर्नाटकामध्ये ते खासदार होते मॅरेक्टर साहेबांच्या नंतर ते पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते त्यांच्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष जे येशुरीबाई या आंध्रमध्ये होत्या विधानसभेमध्ये विर विधान, विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्या होत्या मध्य प्रदेशामध्ये कचुरलाल जैन आमदार होते नंतर सत्याहत्तरला ते खासदार झाले ते जैन समाजाचे होते ते खासदार झाल्यानंतर त्यांच्या ते जागेवर मध्य प्रदेशामध्ये लोधी समाजाचे सिंग नागपूर हे चार वेळा आमदार राहिले नागपूर महापालिकेमध्ये सातत्याने रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक निवडून येत होते चार महापौर रिपब्लिकन पक्षांनी दिलेले आहेत सातत्याने रिपब्लिकन पक्षाची जी मतं आहेत ही लोकसभेला लाखाच्या पुढे असायची बैरेट साहेब सत्याहत्तरला आणि आणखीला दोन्ही वेळेला लोकसभेला त्यांचा पराभव झाला परंतु अतिशय कमी फरकाने पराभव झाला परंतु कायम ते लढत होते आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व होतं नव्वदच्या रिपब्लिकन ऐक्यानंतर आणि चार खासदार रिपब्लिकन काँग्रेस इथून निवडून आल्यानंतर आपल्या लोकांना रिपब्लिकन पक्षपेक्षा काँग्रेस जवळचा वाटायला लागला आणि लोक काँग्रेसच्या बाजूला जायला ज्या वेळेला उपेंद्र शिंदेसाहेब नव्वदला निवडून आले आठवलेंनी ऐक्य फोडलेलं होतं ते काँग्रेस सोबत नव्हते स्वतःच्या ताकीवर खोरीफ म्हणून निवडून आले साहेबांनी त्यांना मंत्रिपदाची वापर पर दिली परंतु त्यांनी नम्रपणे सांगितलं की आम्ही काँग्रेसच्या विरोधात आहोत ही भूमिका आहे ही निष्ठा आहे हा प्रामाणिकपणा आहे हा त्याग आहे हा आमच्या कार्यकर्त्यांमध्ये मॅरेक्टर साहेब श्यामबाबू गिरीश बाबू पेट्टी साहेब ईश्वरीबाई ही त्यागाची परंपरा आहे ती परंपरा घेऊन माजी आमदार उपेंद्र शिंदे साहेबी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते पक्षाची वाटचाल करत आहेत गेल्या काही वर्षापासून रिपब्लिकन काँग्रेस हेतूमुळे रिपब्लिकन पक्षाचं नुकसान झालं अस्तित्व संपुष्टात यायला लागलं ला, आणि एवढे रिपब्लिकन गट तयार झाले ज्याला कोणी ओळखत नाही ज्याच्या पाठीमागे मतांची बेगमी नाही किंवा ज्याच्या सांगण्यावर मतं मिळतील अशी लोकं नाही अशी कोणी उठतो पक्षाचं रजिस्ट्रेशन करतो अशा ऐंशी संघटना पक्षाच्या नावाने रिपब्लिकन चळवीच्या नावाने बाबासाहेबांच्या नावाने आंबेडकर चळवळीच्या नावाने निर्माण झाले निर्मान आणि हे सगळे काय करतात काँग्रेसला पाठिंबा राष्ट्रवादीला पाठिंबा बीजेपीला पाठिंबा शिवसेनेला पाठिंबा ह्या पाठिंब्याच्या राजकारणाने रिपब्लिकन पक्षाचं रिपब्लिकन सोयीचं नुकसान झालेलं आता लोकसभेला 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 लोक जर साहेब तुम्ही म्हणता लोकसभेला जर तुम्ही महाविकास आघाडीसोबत होते तर विधानसभेला का आपण बदलवलं लोकसभेला ही चर्चा होती का बीजेपीचा हा नारा होता चारशे पाच Hmm. जर पेक्षा जास्त जागा आल्या असत्या तर निश्चित संविधानात धोका निर्माण झाला होता आणि हा धोका ओळखून आम्ही सगळ्यांनी हा चर्चा केली पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये जवळजवळ तीन ते चार बैठकांच्या मध्ये चर्चा झाल्यानंतर आम्ही महाविकास आघाडी इंडिया आघाडीला पाठिंबा दिला परंतु इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे जी लोक आहेत काँग्रेस का असेल पवारांचे राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या लोकांना आम्ही त्यावेळेला मदत जरूर केली परंतु आता विधानसभेच्या वेळेला आम्हाला आमचा वाटा म्हणजे आमचा आमदार ना होऊच नाही तो वाटा देण्याची त्यांची तयारी नाही आम्ही आम्ही त्यांना बोललो की तुम्हाला मदत केली आता तुम्ही आम्हाला द्या आमच्या उमेदवारला आमदार म्हणून निवडून आणा परंतु रिपब्लिकन पक्षाचा आमदार विधानसभेत जावा असा महाविकास आघाडीला वाटत नाही महायुतीला वाटत नाही कोणाला प्रस्थापित पक्षाच्या कुठल्याही नेत्याला ही भूमिका मान्य नाही आणि म्हणून त्यांना असं वाटतं की यांनी पाठिंब्याचं पत्र द्यावं आमच्यासोबत यावं आणि ह्या पाठिंब्याच्या भूमिकेमुळे रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे आणि म्हणून आम्ही अगदी शेवटच्या क्षणी काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेबरोबर चर्चा झाल्यानं महाविकास आघाडीची जी लोक आहेत काँग्रेस असेल पवारांचे राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या लोकांना आम्ही त्यावेळेला मदत जरूर केली परंतु आता विधानसभेच्या वेळेला आम्हाला आमचा वाटा म्हणजे आमचा आमदार ना होऊच नाही तो वाटा देण्याची त्यांची तयारी नाही आम्ही आम्ही त्यांना बोललो की तुम्हाला मदत केली आता तुम्ही आम्हाला द्या आमच्या उमेदवारला आमदार म्हणून निवडून आणा परंतु रिपब्लिकन पक्षाचा आमदार विधानसभेत जावा असा महाविकास आघाडीलाही वाटत नाही महायुतीला वाटत नाही पुन्हा प्रस्थापित पक्षाच्या कुठल्याही नेत्याला ने ने ही भूमिका मान्य नाही आणि म्हणून त्यांना असं वाटतं की यांनी पाठिंब्याचं पत्र द्यावं आमच्यासोबत यावं आणि ह्या पाठिंब्याच्या भूमिकेमुळे रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे आणि म्हणून आम्ही अगदी शेवटच्या क्षणी काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेबरोबर चर्चा झाल्यानंतरही ती चर्चा आम्हाला जर योग्य वाटली नाही त्याच्यामुळे आम्ही त्या चर्चेतून बाजूला झालो आणि सत्तावीस तारखेला नागपूरमध्ये बैठक घेऊन आम्ही अर्ज वाटप केले सत्तावीस तारखेला ए बी फॉर्म दिल्यानंतर एकोणतीस तारखेपर्यंत आमच्या बारा तेरा लोकांनी अर्ज भरले परंतु काही लोकांचे स्फुटनेमध्ये छाननीमध्ये बाद झाले आज रोजी आमचे आठ उमेदवार निगणामध्ये आहेत आम्ही कोणाला नुकसान व्हावं कोणाला फायदा व्हावा हा हेतू न ठेवता फक्त रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे आणि म्हणून आम्ही ब्रह्मपुरीमध्ये वडेट्टीवारांचे मदत उमेदवार दिला प्रशांत डांगे आमचा उमेदवार आहे उत्तर नागपूरमध्ये जे निळी टोपी घालतात परंतु आयुष्यभर ज्यांनी काँग्रेसही काम केलं ते असं भासवतात टोपी घालून की मी आंबेडकरवादी आहे परंतु हे गांधीवादी आहे हे काँग्रेसी आहे यांच्या डोक्यामध्ये आंबेडकरवाद नाही आहे परंतु आमच्या उत्तर नागपूरच्या जनतेला फसवण्याचं काम ज्या नितीन राऊतांनी केलं पंचवीस वर्ष झाले नागपूरमध्ये सातत्याने ही मंडळी सत्तेवर आहेत आता तुम्हाला एक विषय सांगतो की गेल्या दोन हजार एकवीसमध्ये अजितदादांनी पदोन्नती आरक्षणाच्या विरोधामध्ये एक जी आर काढला परिपत्रक काढलं शासन निर्णय काढला त्याच्या विरोधात काँग्रेसवाल्यांनी का खूप मोठा गदारोळ केला ऑनलाईन बैठक घेतली त्या बैठकीमध्ये अजितदादाने जर हे परिपत्रक मागे घेतलं नाही तर सरकारमधून बाहेर पडायची भूमिका प्रणितिताई शिंदेंनी घेतली काही दिवसांनी त्यांना अनुसूचित जाती कल्याण समितीचा अध्यक्षपद कॅबिनेट दर्जा मिळाला आवाज बंद वर्षभरानंतर सरकारच बदललं यांच्या भूमिका फक्त यांच्या स्वतःच्या अस्तित्वाच्या मग आता यांच्या अस्तित्वासाठी आपण लढायचो का आता जे, आता <workitenàn> जे लोक खाद्या झाले त्यांच्या बायकोला त्यांच्या मुलाला आता काळेच्या बायकोला तिकीट आहे वर्ध्यामध्ये आर्मीला इकडे अनिल देशमुखाच्या मुलाला तिकीट आहे म्हणजे कार्यकर्त्यांच्या जगवण्याचा विषय नाही लोकशाही जगवण्याचा विषय नाही संविधान जगवण्याचा विषय नाही यांचा विषय काय आहे यांची घराणेशाही जपली पाहिजे यांच्या पोलाबाळांची यांच्या बायकोची यांच्या घरातल्या लोकांची काळजी यांना पडलेली आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व महत्वाचं आहे यांची घराण्यासाठी आम्हाला आहे आणि म्हणून आम्ही यावेळेला आठ लोक दिलेले आहेत आठ उमेदवार दिले अगदी शेवटच्या आम्ही केल्यामुळे आठच आहे जर आम्ही अगोदर केलं असेल तर आमचे पंचवीस तीस लोक सहज आम्ही करू शकलो आमची आंबेडकरी जनतेला बंधू भगिनींना विनंती आहे की रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व टिकावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर रिपब्लिकन पक्ष खरीप राष्ट्रीय नेते माजी आमदार उपेंद्र शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आठ उमेदवार दिलेले <laughs> आहेत तर मी मगायचीच सांगितलं की वडेट्टीवारांच्या विरुद्ध प्रशांत दांगे ब्रह्मपुरीमध्ये आहेत उत्तर नागपूरमध्ये नितीन राऊतांच्या विरुद्ध चंद्रकांत रामटेके आहे काटोलमध्ये सलील देशमुखांच्या विरोधात नितीन बागडे आहे तिवशामध्ये यशोमती ठाकूरांच्या विरोधात संदेश मेश्राम आहे किनवटमध्ये आणि उत्तर नागपूरमध्ये प्राध्यापक अशोक ढोले आहेत संभाजीनगर पश्चिममध्ये संजीव कुमार इखारे आहे आणि मुंबईमध्ये छत्रपती शिवाजीनगर मांडकोदमध्ये मोहम्मद हुसेन शेख हे आमचे आठ उमेदवार आहेत आम्ही सर्व समाज घटकांना घेऊन चाललेलो आहोत बाबासाहेबांची भूमिका सर्वांना सोबत घेऊन जाण्याची होती या देशातल्या प्रत्येक नागरिकाला आज जो अधिकार आहे भारतीय संविधानाच्यामुळे बाबासाहेबांनी जे अधिकार दिले शिक्षणाचा असेल नोकरीचा असेल उद्योग व्यापाराचा असेल तुमचा बोलण्याचा लिहिण्याचा अधिकार आहे तुम्हाला विरोध करण्याचा अधिकार हे अधिकार संपुष्टात येऊ नये म्हणून लोकसभेला आम्ही जरूर यांना पाठिंबा दिला परंतु ऐवजी हे ये जर यांची लोकशाहीच्या ऐवजी यांचं स्वतःचं कुटुंब वाचवण्याचा प्रयत्न करत असतील तर आमच्या दृष्टीने रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व महत्वाचं आहे ज्या ज्या आंबेडकरवादी जनतेला असं वाटतं तर रिपब्लिकन पक्ष टिकला पाहिजे तो हो वाढला पाहिजे तो, तो मोठा झाला पाहिजे त्या सगळ्या आंबेडकरी जनतेला बंधू भगिनींना आमची नम्रतेची विनंती आहे की आम्ही आठच लोक उभे गेलेत हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न यांना आम्ही उभे केले आम्ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो की तन मन धनाने तुम्ही बीएसपी ला काय केलं नोट बी दो वोट बी दो रिपब्लिकन चळवळीला द्या ना रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवारांना तुम्ही तुमची शंभर दोनशे पाचशे तुमच्या ऐकतीप्रमाणे मदत करा आमच्या उमेदवाराकडे पैसे नाहीत आधी पंचवीस तीस चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करून आमचा उमेदवार पत्रक घेऊन गल्लोगल्ली फिरून राहिला झेंडे बॅनर घेऊन तुम् फिरून राहिला त्या उमेदवाराला सो खुशीने तुम्ही तुमच्या खिशातून दान पण द्या आणि येणाऱ्या वीस तारखेला तुमचं मतदानही द्या रिपब्लिकन पक्षाची मतं ही आज आपल्याला मोजण्याची गरज आहे कारण रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व याच्यावर अवलंबून आहे आणि म्हणून माझी पुन्हा सगळ्या आंबेडकरवादी जनतेला ज्याला ज्याला रिपब्लिकन पक्ष टिकावा वाढावा मोठा व्हावा असं वाटतंय त्या सगळ्या आंबेडकरी जनतेला माता भगिनींना बंधूंना माझी विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष फरीपणे जे आठ उमेदवार दिले ह्या आठ उमेदवारांना आपलं भरोगस मतदान करा आणि त्यांना आर्थिक मदतही करा एवढीच कळकळीची विनंती या निमित्ताने आपल्याला करतो धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र जय भारत